हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी बाही डिझाईन दाखवत आहे. तर मी उभी उंची 7 घेतलेली आहे, आडवी उंची मी 4 घेतलेली आहे. इथे मी कॅनव्हास कटिंग करून घेतलेला आहे त्या मापाचा. आणि त्यानंतर मी इथे बघू शकता कशा पद्धतीने मी घडी घातलेले आहे. तर मी इथे बाही डिझाईन दाखवत आहे आणि मी ऑलरेडी बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत शिवून. तर त्यानंतर मी इथे बघा आडवी घडी घातलेली आहे, त्याला मी 1.25 1.25चं मार्जिन करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी मार्जिन करून घेत आहे, तसे तुम्हाला मार्जिन करून घ्यायचे आहेत. तर आपली ही डिझाईन आहे ती कोण्या कोण्यांची आहे, मी 2 कोणे इथे बनवणार आहे. तर आतल्या साईडलाही 1.25ची करून घ्यायची आहे किंवा 1चं, ज्यांना कोणाला म्हणजे मोठा हवा आहे बॉक्स कोण्यांचा तर त्यांनी 1.25 करू शकतो. ज्यांना कुणाला लहान हवा आहे त्यांनी 1 पण करू शकतो किंवा 1.5 इंचाचा, याच्यापेक्षा जास्त नाही करायचा, नाहीतर तो कोना जो असतो तो छान दिसत नाही. पण ज्याची तब्येत असते त्यांच्यासाठी 1.5 इंच परफेक्ट आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही करायचं. तर मी जे डिझाईन आता करत आहे त्यांची तब्येत मीडियम आहे, त्याच्यामुळं मी इथे 1.25 1.25चं घेतलेलं आहे. तर इथं अशा पद्धतीने बघू शकता मी कशा पद्धतीने त्रिकोण इथे कट पद्धतीने मी आखून घेतलेलं आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने आखून घ्यायचं आहे. इथे आता मी दाखवत आहे तुम्हाला, तर बघू शकता कशा पद्धतीने मी इथे हे केलेलं आहे. तर आपल्याला हे कॅनव्हास जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. व्यवस्थित पद्धतीने कटिंग करून घेतल्यामुळं काय होतं, कोण वगैरे छान येतात. तर इथे मी बघा अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने कोणे आपले झाले पाहिजेत बाहीचे. त्यानंतर मी इथे अस्तरचा जो कापड असतो आतला त्याचं मी इथे कॅनव्हासच्या मापानं मी इथे कटिंग करून घेतलेले आहे. कॅनव्हासच्या मापाने कापड कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पिनाच्या साहाय्याने हलू नये त्यासाठी मी इथे पिन्नीच्या साहाय्याने हे करत आहे, कापड आणि कॅनव्हास जॉईंट करून घेत आहे. तुम्ही पण तशाच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे थोडी थोडी शिलाई घालणार आहे. तशा पद्धतीने तुम्ही शिलाई घालायची आहे. अशा पद्धतीने थोडीशी दुमट करून शिलाई घालून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता, एकदा आपण शिलाईत कापड अडकलं की काही प्रॉब्लेम येत नाही, हलत नाही, काही नाही. डायरेक्टसुद्धा करू शकता. मी इथे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी इथे पिना लावून घेतलेले आहेत. डायरेक्ट जर जमत असलं तर डायरेक्ट पण करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त जे नवीन असतात, जे शिकत असतात त्यांना ह्या गोष्टी जमत नाहीत पटकन, तर त्यासाठी मी इथे पिनाची सिस्टीम सांगितलेली आहे, ती तुम्ही लावू शकता. त्यानंतर ही दुसरी पण आपल्याला तसंच सेम शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे चौकोन आपल्याला आधीगरती शिवून तयार करून घ्यायचं. इथे बघू शकता कशा पद्धतीने कोणं मी कटिंग केलेले आहेत, तसे तुम्हाला पण कोणे कटिंग करून घ्यायचे आहे कॅनव्हासच्या आधीगरती. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं शिवून घ्यायचं आहे आपल्याला कापड ही. तर मी इथं ऑलरेडी अस्तरची बाही जॉईंट वगैरे करून घेतलेली आहे. खालती फील सांगितलं होतं कस्टमरनं, तर मी ते फील पण केलेले आहे. मी त्याची व्हिडिओ आहे तो आधीगरतीच अपलोड केलेला आहे. तर मी इथे लिंक शेअर करत आहे, तुम्हाला जर बघायचं असेल बाहीला फील कसे करतात तर ते तुम्ही बघू शकता. त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक शेअर करते. तर त्यानंतर बघा इथे मी कशा पद्धतीने बाही ऑलरेडी जॉईंट केलेले आहे, तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर घडी घालायची आहे बाहीची आणि मध्ये सेंटरवरती कट मारायचा आहे. त्यानंतर इथे पण 1.25 घ्यायचा आहे आपल्याला. जो बाहीचा कट मी इथे मारलेला आहे तिथे 1.25 वरती तिथून आपल्याला जे हे असतं ते लावायचं आहे. जे आपण ही डिझाईन केलेले आहे तिथून बरोबर ती हे करायचं आहे. तर वरती नाही न्यायचं, तर कुणाकुणाला वरतीही आवडतं, असं काही नाही की 1.25 खाली अंतर सोडून नंतरच हे कोणे हवेत, कुणाकुणाचे वरतून पण असतात. तर तुम्ही जसं तुम्हाला आवडते तसं तिथं अंतर ठेवा. तर मला वाटतं की हे 1.25 अंतर ठेवल्यामुळं बरोबर आपल्या बाही जी असते ती बरोबर मध्ये सेंटरवरती तो भाग आहे तो येतो. तर आपण पिन लावून घेतली होती ऑलरेडी, तर तशीच तुम्हाला ही पिन लावून घ्यायची आहे. आणि जसजसं मी इथे पाव पाव इंचाने कापड घालवत आहे, आतमध्ये जे कोणे आपण काढलेले आहेत बाहीचे, तर तिथे आपण पाव पाव इंचाने हे करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे दुसरा कोना पण शिवून घेत आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी इथे पाव पाव इंच शिलाई घालत आहे, तशा पद्धतीने तुम्हाला पण घालायचे आहे. आणि क्रॉस तिरकं वगैरे होऊन नाही द्यायचं, त्यासाठी आपण आधी पिन लावून घ्यायची, जेणेकरून हलू नये कपडा म्हणून.
तर अशा पद्धतीने इथे बघा मी घेतलेलं आहे कसं शिवून, तसंच तुम्ही पण शिवून घ्यायचं आहेत. डायरेक्ट शिवायचं नाही, फक्त जे कोने मी शिवलेले आहेत तेवढेच कोने शिवायचे आहेत. डायरेक्ट शिवलं तर तुमचं जॉईंट होणार बाहीसोबत, तर फक्त कोने आपल्याला फक्त शिवून काढायचे आहेत. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आहे, कारण त्यांना माहीत नसतं की कशा पद्धतीने आपण हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे कोने आतून कट करून घेतलेले आहेत मी. तर कोण्यांना एकदम परफेक्ट कट द्यायचा, शिलाईच्या आत द्यायचा, बाहेर नाही द्यायचा, नाहीतर आपण ज्या वेळेला हे पलटणार त्यावेळेला खराब होणार ते. तर कट देताना नेहमी शिलाईच्या आतमधून द्यायचे कट. तर आता इथे बघू शकता मी मधनं कट मारलाय, त्या दोन बॉक्स कटिंग केलेले आहेत त्याच्या इथं मी मधी बघा कट मारला होता. तर हे डायरेक्ट अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास आणि कापड ते पलटायचं आहे. पलटून व्यवस्थित इथं बघू शकता किती सुंदर कोना झालेला आहे तयार. तर अशा पद्धतीने तुमचाही कोना तयार झाला पाहिजे. ह्याच्यावरती आपण आता शिलाई काम करून घ्यायचे, पाव पाव इंचाने शिलाई करायचे. इथे तुम्ही लेस लावू शकता, जी तुम्हाला जी लेस आवडते ती तुम्ही इथे डिझाईन करू शकता. मी फक्त इथे साधं सिंपल दाखवणार आहे. इथे मी लेस वगैरे नाही लावणार, फक्त बटन लावणार आहे. तर तुम्हाला पण जसं आवडतं, तुम्हाला लेस हवी असेल तर तुम्ही कोण्याला लेसही लावू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघू शकता पाव पाव इंचाने मी शिलाई मारून घेत आहे. तशी तुम्हाला पण शिलाई करून घ्यायची आहे जसजशी मी करत आहे तसतसं. तर इथे मी लेस वगैरे लावणार नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं मागं पुढं लॉक करत आहे शिलाई. तशीच तुम्ही पण इथे दुसरा जो चौकन आहे आपला कोना जो आहे डिझाईनचा, तर तो पण मी शिवून घेत आहे. तसा तुम्ही पण शिवून घ्या. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ मी आपल्या ब्लाऊजविषयी किंवा ड्रेसविषयी मी असे व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला आणखीन काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर जास्तीत जास्त व्हिडिओ आवडल्यावर शेअर करा. त्यानंतर इथे बघू शकता मी शिलाई मारून घेतलेले आहे, एकदम परफेक्ट अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
फिनिशिंग पण आपलं खूप महत्त्वाचं असतं. तर आता मी इथे बाही जॉईन केलेले ब्लाऊज दाखवणार आहे तुम्हाला. आता इथे असं आतल्या साईडनं धागं जे वगैरे असतात ते कट करून घ्यायचं. तर इथे बघू शकता किती सुंदर आणि छान बाही दिसते आहे. तर आता हे बघू शकता तुम्ही, मी ते बटन वगैरे लावलेलं आहे बाहीला आणि आपल्या ब्लाऊजला जॉईन केलेले आहे आणि त्या मी बाह्या तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.